समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
संकल्प असावेत नवे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, ह्याच उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. पलूस कडेगावचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खटाव गावचे विद्यमान सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सेवक वर्ग, तसेच ओंकार पाटील युवा शक्ती व सर्व ग्रामस्थ खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आमदार सुरेश खाडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करीत सुरेश खाडे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार यांनी केली असून मिरजेच्या तहसीलदार कचेरीसमोर महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार म्हणाले की एका सांगलीच्या कार्यक्रमामध्ये मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी आपण मीरासाहेब खाजा बाबाच्या नगरीत राहतो, ही मिरज नगरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. मिरज नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुद्धा या मिरज शहराला पदस्पर्श झाला आहे. अशा पवित्र मिरज नगरीमध्ये आमदार खाडे म्हणतात की मिरज या मिनी पाकिस्तानातून मी 4 वेळा निवडून येतोय. या वक्तव्याचा मी महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करतोय आणि जर खाडेंना खरंच मिरज हे मिनी पाकिस्तान वाटत असेल तर ज्या ठिकाणी हिंदुस्थान असेल त्या ठिकाणी जाऊन निवडून यावं. त्यांनी मिरजवासियांचा विश्वासघात केलेला आहे. आमदारांनी किसान चौकात जाहीर माफी मागावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार साहेबांना देण्यात आले. तसेच या आमदारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांनी पाकिस्तान म्हणून आमच्या मिरज शहराला हिनवलेले आहे. या शहरात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध हे गुण्यागोविंदाने राहत आहेत. आमदाराकडे नैतिकता असेल तर त्यांनी आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा द्यावा आणि मिरजकरांचा अपमान त्यांनी थांबवावा, नसेल तर त्यांनी इतर ठिकाणी निवडणूक लढवावी. सतत अपमान करू नये. आमदार खाडेंचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत हे मिरजकरांना कळले आहे, असे हे वक्तव्य प्रमोद इनामदार यांनी केले. यावेळी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते किरण कांबळे साहेब, साहिल शेख, फारुख मुजावर, कुमार माळी, दिलीप पाटील, तुकाराम कांबळे यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते.
परवा एका सांगलीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी आम्ही ज्या शमनामिराच्या नगरीत राहतो, ज्या मिरज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मिरज नगरीमध्ये आणि ज्या नगरीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नदीवेसला येऊन त्यांनी आपल्या मिरजेला पाय लावला होता, अशा पवित्र या मिरज नगरीमध्ये गेले 4 वेळा मी या ठिकाणी मिनी पाकिस्तानमधून निवडून येतोय अशी या ठिकाणी वल्गना केलेली आहे. या वल्गनेचा मी महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतोय. आणि जर खाडेंना खरंच या ठिकाणी हे मिनी पाकिस्तान वाटत असेल तर त्यांनी हिंदुस्थान कुठं असेल त्या ठिकाणी जावं आणि ज्या 4 वेळा ते निवडून आलेत, या जे निवडून आलेत आणि आमच्या मिरजकरांचा जो विश्वासघात केला आहे त्यांनी मिरजेच्या किसान चौकामध्ये जाहीर माफी मागावी. आज आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये मागणी केलेली आहे की आमदार खाडेवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा की जेणेकरून पाकिस्तान म्हणून आमच्या मिरज शहराला या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे अतिशय गुन्हा गोविंदानं राहतात अशा व्यक्तींना आम्ही त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना खरंच नीतिमत्ता असेल आणि नैतिकता असेल तर त्या आमदार खाडेने ताबडतोब आपला पदाचा राजीनामा द्यावा आणि कुठेतरी हिंदुस्थान किंवा आणि वेगवेगळ्या देशामध्ये किंवा ज्यांना त्यांना आवडतोय त्या देशात, त्या राज्यामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी निवडणूक लढवावी आणि आमच्या सतत या ठिकाणी जनतेचा अपमान करू नये आणि त्यांना ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावा, नसेल तर त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही प्रशासनाला केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.